असं आहे की शरद पवार साहेबांच्या बरोबर असणारे लोक पवार साहेबांच्यासाठी या पक्षात काम करत होते, त्यामुळे त्यांच्या दृष्टीनं फारसा फरक पडत नाही पक्षाचं बॅनर किंवा पक्षाचं चिन्ह इकडं तिकडं गेलं तर. मी नेहमीच सांगत आलो की पवार साहेब जिथं उभा राहतील तिथं तो पक्ष उभा राहील. त्यामुळं आता जर पक्ष शंभर टक्के आमच्या हातातून जाणार असेल, अजून नाही गेला, इलेक्शन कमिशनने त्यांचा निर्णय दिला आहे, सुप्रीम कोर्टाची दारं ठोठावण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्या ठिकाणी जर न्याय असेल देशात तर न्याय मिळेल, नाही मिळालं तर मग इतर पर्यायांचा विचार त्यानंतर आम्हाला करावा लागेल. आम्हाला अपेक्षा आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सुप्रीम कोर्ट याच्यावर काही ना काही निर्णय करेल, कारण देशातल्या लोकसभेच्या निवडणुका थोड्या दिवसांनी येणार आहेत. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या समोरची सुनवाई दोन महिन्यापूर्वी पूर्ण झाली, दोन महिने ते थांबलेले. मला वाटतं सुप्रीम कोर्ट याचा कॉग्निजन्स घेईल की बाबा इतका विलंब त्यांनी निर्णय देण्यासाठी का केला आणि त्याबाबतपासून कोणाला फायदा होणार नाही याची काळजी सुप्रीम कोर्ट घेईल अशी आमची अपेक्षा आहे. एवढी का घाई आहे? तर काल तर चिन्ह गेल, पक्ष आणि चिन्ह गेले, एवढी गडबड कशाला आहे? सगळं व्यवस्थित करतील, काय अडचण नाही. कार्यकर्त्यांना सगळ्यांना याची जाणीव आहे की हा निर्णय कसा झालेला आहे, हा निर्णय अन्यायकारक आहे, हे होण्याची शक्यता होती असं बऱ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. पण आम्हाला बाबडी आशा होती की न्याय असेल देशात म्हणून न्याय मिळेल, पण आता मिळत नाही आहे. त्यांना जे पत्र त्यांनी दिलं त्या पत्रातही त्यांनी सांगितलेलं होतं की पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांना सर्व अधिकार देशातल्या सर्वांनी दिले, त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या सूचनेनुसार मी हे पत्र देतोय. त्यामुळं निवडणूक आयोगाचा निकाल मी पूर्ण वाचलेला नाही आहे, एकशे एक्केचाळीस पानाचा आहे. आमचे वकील ते वाचतील, आज कालच निकाल झालेला आहे, त्यामुळे वाचून त्याचं निष्कर्ष व्यवस्थित काढ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा काही फॅमिलीचा पक्ष होता असं मला वाटत नाही, कारण पवार साहेब हे राष्ट्रीय अध्यक्ष होते, त्यांनी हा पक्ष स्थापित केला आणि त्यानंतर महाराष्ट्राचा अध्यक्ष किंवा देशाचे वेगळे लोक वेगळ्या राज्याचे अध्यक्ष होते. महाराष्ट्रातही पवार फॅमिलीतलं कोणी पक्षाचं अध्यक्ष नव्हतं, त्यामुळं हा फॅमिलीचा पक्ष आहे असं म्हणण्याची योग्य आहे असं मला वाटत. चूक तुम्ही मेरि मेरिटनं बघितलं, आता काय वेळ नाही आहे आज आपल्याला, मलाही जायचं आहे पुढच्या कार्यक्रमाला, पण चूक आमची झालेली नाही, चूक निर्णय घेणाऱ्यांची झाली आहे, त्याच्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहोत.